जैसे आंखों की डिबिया में निंदिया और निंदिया में मीठा सा सपना, और सपने में मिल जाए फरिश्ता सा कोई. जैसे रंगों भरी पिचकारी, जैसे तितलियां फूलों की क्यारी, जैसे बिना मत।
इकडे कसं आहे नको दिसते, नंतर बंद करू की आपण, एक दहा मिनिट राहू दे फक्त हे सांगू परत.
इम्पॅक्ट वेगळा पडतोय रे, राहू दे. ठीक आहे, चल.
तर पहिला जो आहे तो काय आपला हा ग्रह जो दिसतो आपल्याला, तर बुध म्हणतो आपण ह्याला, बरोबर आहे. आता जे काय आपण काय म्हणलं, आपल्या सूर्यमालेमध्ये एकूण जे आहे ते आठ ग्रह आहेत, त्या आठ ग्रहांमध्ये आपली पृथ्वी एक आहे. त्यातला पहिला जो आहे तो बुध आहे. तर बुध दिसताना कलर कुठला दिसायला सध्या आपला?
पांढरा.
सूर्य, म्हणजे सूर्याच्या सगळ्यात जवळ जो आहे तो बुध आहे, बरोबर आहे. सूर्याच्या सूर्यापासून एक दोन तीन असं करत करत जे आहे ते टोटल किती सात ग्रह आहेत. एका लाईन मध्ये जे आहे ते सर्व ग्रह जे आहे ते आपल्याला दिसणार आहेत. त्यातला पहिला कुठला झाला, हा बुध झाला. हा जो आहे तो अं, सूर्याच्या सगळ्यात जवळ आणि आकाराने जे आहे ते पृथ्वीपेक्षा दीडपट आहे. पृथ्वीपेक्षा पण जो आहे तो मोठा आहे. पृथ्वी जी आहे ती गोल आहे का कशी आहे? पृथ्वी गोल आहे का चौकोन आहे का त्रिकोण आहे? बरोबर आहे ना. पृथ्वी जी आहे ती गोल आहे आणि बाकीचे ग्रह पण कसे दिसतात आपल्याला? गोल दिसतात. आता या ग्रहाला जो आहे तो उपग्रह, म्हणजे जसं आपल्याला चंद्र आहे, आता थोड्या वेळात चंद्र आले की तो चंद्र आपण बघणार आहे, तर तसं या ग्रहाला जो आहे तो चंद्र नाही आहे. पण पृथ्वीला चंद्र आहे का नाही? किती चंद्र आहेत? एकच आहे का जास्त दिसते? एकच आहे ना. सर पुढं
कोणता ग्रह?
पृथ्वी
Mercury, mercury,
nine wise
शुक्र घे,
शुक्र,
मर्क्युरी. आता मर्क्युरी झाले. हां सर.
बरोबर आहे. पुढचा लाईनीच घे. आता हा जो आहे तो शुक्र, व्हीनस म्हणतो आपण त्याला. आता शुक्र तारा जो आहे तो सगळ्यात तेजस्वी म्हणतो आपण, म्हणजे. आणि या ताऱ्याचं एक अजून एक महत्वाचं म्हणजे उघड्या डोळ्यांनी आपण जवळपास संध्याकाळी मॅक्सिमम टाइमसाठी, म्हणजे वर्षाचा जो जास्तीत जास्त टाइम आहे त्यावेळेस सुद्धा हा तारा जो आहे तो दिसू शकतो. दिसायला कलर कसा दिसायला आता? लाल, बरं, जरा पिवळसर आहे, पण हा सगळ्यात प्रखर आहे. म्हणजे आता सध्या त्याचा टाइम नाही आहे, नाहीतर आपण तो पण जो आहे तो पहाटेच्या वेळेस जो आहे तो दिसू शकतो. रात्री उशिरा दोन तीनच्या दरम्यान जो आहे तो आपल्याला दिसू शकतो. ठीक आहे. तर ह्याला जे आहे ते ह्याला चंद्र आहेत ते जे आहे ते चार आहेत. पुढं
कोणता प्लॅनेट?
अर्थ,
सॅटर्न घ्या तर, हा सॅटर्न घ्या, थोडा वेगळा आहे ते एक सांगून.
आता सॅटर्न म्हणजे जो तो शनी ग्रह, शनी शब्द ऐकला असेल आपण. शनी ग्रहाची विशेष म्हणजे काय, तर त्याच्या भोवती जे आहे ते कडा आहे. गोल टोपी घातल्यानंतर असं साईडला दिसतं बघा गोल, तसं जे आहे ते त्याला काय, त्याच्या भोवती जे आहे ते कडं पसरलेलं असतं. तर ते कडं सुद्धा आपण काय करू शकतो, दुर्बिणीने जे आहे ते बघू शकतो. आता जर डायरेक्ट असा शनी सपोज असा जर तिथं दिसत असेल तर त्याचं कडं बघू शकता का तुम्ही? नाही बघू शकत. मग ते कडं जर बघायचं असेल तर आपल्याला कशातनं बघावं लागणार आहे? दुर्बीण. म्हणजे महत्वाचं काय सांगायचं आपल्याला की आकाश निरीक्षण जर करायचं असेल तर नॉर्मल डोळ्यांनी आपण काय बघू शकतो, कमीत कमी तारे बघू शकतो. पण आपल्याला नीट व्यवस्थित त्यांचं बघायचं आहे, त्यांची माहिती घ्यायची आहे, असं जर करायचं असेल तर आपल्याकडे कंपल्सरी काय लागते, दुर्बीण जी आहे ती आपल्या सगळ्यांकडे जी आहे ती असायला पाहिजे.
दुर्बीण.
आणि या दुर्बिणीच्या ह्याच्यातनंच आपण आज काय काय करणार आहे तुम्हाला सर्व, अं, सध्या आपण चंद्र जे आहे ते दाखवणार आहे आणि बाकीचा जर कुठला ग्रह विजिबल असेल तर तो पण तुम्हाला जो आहे तो, हे बघा आत्ता जो आपण शनी म्हणला होता त्याला कडा दिसते का नाही, त्याच्या भोवताली जे आहे ते काय दिसतंय, गोल जे आहे ते दिसतंय. आता शनीला जवळ, शनीचे अजून एक महत्वाचा, आता आपल्याला जसा एकच चंद्र दिसतोय पृथ्वीला, तसं शनीला एकूण किती ब्याऐंशी चंद्र आहेत. ब्याऐंशी म्हणजे किती माहिती आहेत, आठावरती दोन, जास्त झाले कमी झाले, म्हणजे जेव्हा तुम्ही असं वरती ढगांमध्ये बघणार शनीवर गेल्यानंतर तर किती चंद्र दिसायला पाहिजे आपल्याला, ब्याऐंशी चंद्र दिसायला पाहिजे. तर सगळ्यात जास्त चंद्र जे आहे ते इथून आपल्याला जे आहे ते आपण बघू शकतो, कळतंय. तर ही जी आहे ती आपण काय केली थोडक्यात ग्रहांबद्दल जी आहे ती आपल्या सूर्यमालेमध्ये जे ग्रह होते त्यांची जी आहे ती माहिती सांगितली. अजून एक महत्वाचा मंगळ एक ग्रह दाखव. मंगळ ग्रह जे आहे ते बाकीच्यांना पण माहिती असेल की मंगळ ग्रहावरती सजीव सृष्टी जी आहे ती आपण सध्या शक्यता जी आहे ती बघतोय. तर पृथ्वी सोडली तर मंगळावरती आपण बघेल, मंगळ मंगळावरती आपण काय केलं होतं, यान पाठवलं होतं. रॉकेट माहिती आहे ना तुम्हाला, रॉकेट जे आहे ते जातं, त्यातले पार्ट जे आहे ते सेपरेट होते आणि शेवटी मग ते काय होतं पृथ्वीभोवती गोल गोल, मग तिथल्या ग्रहाचा अभ्यास करण्यासाठी वगैरे जे आहे ते पाठवलं जातं. तर हा महत्वाचं काय, मंगळ ग्रह दिसताना जो आहे तो वरती जेव्हा आपण बघू तर तो तांबडा किंवा लालसर दिसणार आहे आणि फक्त त्या कलरवरनं पण तुम्ही लगेच ओळखू शकता. आता आम्हाला हे महत्वाचं सांगायचं काय, तर तुम्हाला जे आहे ते फक्त दिशा कळायला पाहिजे. आता सध्या आपण जर बघितलं सूर्य कुठून कुठं उगवतो, उगवतो कुठं सूर्य, पूर्वेकडनं, बरोबर आहे.
पूर्व.
पूर्व कुठं आहे, हुशार आहेत बघा सगळे विद्यार्थी, बरोबर आहे. पूर्व जे आहे ते त्या साईडला आहे. आता पूर्वेकडून जो आहे तो काय होता, सूर्य जो आहे तो उगवत होता, पण चंद्र जे आहे ते त्या साईडनी आता आपल्याला जे आहे ते थोड्या वेळात दिसेल. आणि इकडच्या साईडला काय झाली, उत्तर दिशा झाली. इकडच्या साईडला जी आहे ती दक्षिण दिशा झाली, म्हणजे इकडे कुठली झाली, पश्चिम. आता ही फक्त दिशा जरी माहिती झाली आणि मी तुम्हाला सांगितलं की शुक्र तारा जे आहे ते तुम्हाला दक्षिण दिशेला दिसेल, तर तुम्ही कुठल्या साईडला बघणार, दक्षिण दिशा कुठं आहे, इकडच्या साईडला. त्यामुळे फक्त आपल्याला काय करायचं आहे, थोडी दिशांची माहिती झाली तर तुम्ही तुम्ही पण कधी पण जे आहे ते ग्रह तारे वगैरे जे आहे ते बघू शकता. तर आता आपण जी काय सांगितली कुठल्या ग्रहाची होती, मंगळ ग्रह, सगळ्यात काय असणार आहे, प्रकाशमान.
तांबडा जे आहे ते म्हणजे तुम्ही बघितलं की लगेच जे आहे ते त्याला ओळखू शकता. पण यांचे टायमिंग कसे आहेत, तर टायमिंग जे आहे ते कुठला ग्रह दोनला दिसेल, कोणता ग्रह तीनला दिसेल. म्हणून नेहमी आकाश निरीक्षण कधी केलं जातं? दिवसा बघू शकतो का आपण? सध्या जे काही दिसतंय का ते दिसणार आहे का? नाही दिसणार आहे. मग हे आकाश निरीक्षण कधी केलं जातं? संध्याकाळच्या वेळेस जे आहे ते आपल्याला कंपल्सरी करावं लागतं. ठीक आहे. तर ही जी आहे ती थोडक्यात आपण माहिती सांगितली. तर आता आपण काय करणार आहे, अजून एक आपल्याकडे डिव्हाइस आहे, तो vrbox म्हणून जो आहे तो आपल्याकडे डिव्हाइस आहे. तर आत्ता बघा, हा जो काही डिव्हाइस आहे ह्याच्यामध्ये मोबाईल टाकून आता चंद्र असेल तर चंद्र एकदम जवळ जाऊन बघू शकतो का आपण? नाही बघू शकत, आपल्यासाठी तो लांबच आहे.
హలోనా
पण हा डिव्हाइस तुम्हाला जर घातला आणि तो तुम्हाला असं जर लावला तर मग काय होऊ शकतं, तुम्हाला चंद्र एकदम जे आहे ते जवळ दिसेल.
బేటా, నాకు అవుతుంది ఆట్ సాడే ఆట్.
आता मी जे नावं सांगितले ते ग्रह तुम्हाला एकदम जे आहे ते जवळ जवळ जे आहे ते दिसू शकते.
ఏమైంది?
फक्त महत्वाची काय बघा, खबरदारी काय घ्यायची प्रत्येकाने लक्षात ठेवा. तो टेलिस्कोप असेल किंवा हा डिव्हाइस असेल, कशाला हात लावायचा नाही, बरोबर आहे.
ఏ లే, మీద మౌస్ ఉంది, నేను చెప్పిస్తా రేపు.
आमचा जो काय माणूस आहे तो तुमच्या डोळ्यासमोर ठेवेल हा, किंवा तिथं पण कुठं बघायचं आहे ते प्रत्येकाला जे आहे ते सांगितलं जाईल.
వానికి చెప్పి వానికి చెప్పినా వినలేడు వాడు, చేయలేడు బిల్ చేస్తాడు చెప్తా.
कुठं डायरेक्टली फक्त जे आहे ते हात लावायचा नाही, प्रत्येकाला एकेकाला सगळ्या गोष्टी आपण व्यवस्थित जे आहे ते दाखवणार आहे.
అయితే ఉన్నది మీద ఉంది. ఉంటాను.
एकानंतर एक, एकानंतर एक गडबड करायचं नाही, प्रत्येकाला दाखवूनच आम्ही जाणार आहे. कळतंय? दोन दोन जणांना एक जण हा बघेल आणि एक जण जे आहे ते टेलिस्कोप मध्ये जे आहे ते बघेल, त्याप्रमाणे आपण जे आहे ते पुढे सरकू. ठीक आहे.